Sadhguru friends, Priyanka recipe healthy या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण या चुरमुऱ्यापासून एक वेगळाच नाश्ता बनवणार आहोत. तो कसा ते चला आपण बघूया. आपण यासाठी मी काही कांदा, 2 कांदे चिरलेले आहेत आणि आपल्याला जेवढे लागते तेवढे तिखट पाहिजे असतील ते 4-5 मिरच्या चिरू शकता आणि एक टोमॅटो मी चिरलेला आहे आणि कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. यामध्ये मी जिरे, मोहरी, कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. याला व्यवस्थित भाजून घ्या आणि मिरच्या पण टाकून घेते आणि अशा पद्धतीने मी व्यवस्थित भाजून घेतलेले आहे. आणि यामध्ये शेंगदाणे पण मी टाकून घेतलेले आहेत, याला पण व्यवस्थित भाजून घेणार आहोत. आणि यामध्ये परत मी कांदा टाकून घेतलेला आहे, याला पण छान सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. आणि हा कांदा भाजूस तर आपल्याला या चुरमुऱ्यामध्ये पाणी ओतून घ्यायचं आहे आणि याला भिजवून घ्यायचं आहे. जसं आपण पोहे भिजवून घेत आहोत तसे याला लगेचच पाण्यातनं काढून एका बाउलमध्ये ठेवायचं आहे भिजलेल्यावरती. आणि व्यवस्थित कांदा टोमॅटो भाजून घेतला की यामध्ये आपल्याला या लाह्या घालून घ्यायच्या आहेत. ह्या लाह्या भिजवून आपण लगेचच काढून घेतलेल्या आहेत एका बाउलमध्ये. आणि टोमॅटो व्यवस्थित तेल सुटू लागले की आपल्याला या कढईमध्ये घातलेले आहे आणि आपल्याला व्यवस्थित हलवून पोह्यासारखी याची रेसिपी बनवायची आहे. अशा पद्धतीने मी हे सगळे लाह्या हलवून घेतलेले आहे आणि अशा वाफलवून अशा पद्धतीने आपला नाश्ता तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण अशा पद्धतीने लाह्यापासून असा नाश्ता केलेला आहे. याला आमच्या इथे सुशीला म्हणतात, तुमच्या इथे काय म्हणतात ते सांगायला विसरू नका कमेंटमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you. एक लाईक करायला विसरू नका.